मोठी शपथ वा किचन मध्ये कशाला मिक्सर लावून दाखवा. कशाला लावा? गरीब माणूस पिन लावली, बटन दाबलं, गुर्र. ठेवा म्हणे फोन. एवढंच काही बाय बाय म्हणे बा. दुसऱ्या दिवशी परत त्याच टाइमाला संध्याकाळी 6 वाजता हॅलो हॅलो, कुठे या? या बाय कालच सांगितलं म्हणे तुला, आजही सांगतो, तुझ्यासारखा आतंकवादी माझ्या जिंदगीत आहे. कुठं जायची माझी हिंमत आहे का? ए आवाज वा वा किचन मध्ये, किचन कशाला मिक्सर लावून दाखवा. आजही लावा. लावली बा पिन, बटन दाबलं, गुर्र. ठेवा म्हणे फोन. अरे पुढे काही काही बायको आहे म्हणे बा. 7-8 दिवस झाले, बायको 8व्या दिवशी दुपारीच घरी आली. नवऱ्यावर विश्वास असणं फार गरजेचं आहे, नाही ते काय पर्याय काढतील सांगता येत. 8व्या दिवशी बाई दुपारीच घरी आली, पाहिजे तर नवराच घरात नाही.
इथंच उभं राहा ना, सावली.
तिला वाटलं अरे अरे दबाव तंत्र फेल गेलं. पिंके, बाबा कुठे गेले? मला काय माहित म्हणे कुठे गेले. अरे कुठे गेले म्हणजे तुला सांगून गेले नाही का? मला काय माहित नाही म्हणे. 8-10 दिवस झाले ते मिक्सर घेऊन कुठे हिंडून राहिले. दुःखडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. या कवितेचे 1 लाख व्हिडिओ तयार झाले. मी एसी मध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा करणारा कवी आहे का मित्रांनो? मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, सामान्य माणसांच्या वेदना मांडणारा कवी आहे मी. कल्पनेतला कवी आहे का? झुळझुळ वाहणारी नदी, मैं तेरे लिए चांद तारे तोड के लाऊंगा. अबे वडापाव दुसऱ्याच्या पैशानं खातो तू. काही काही तर खतरनाक खतरनाक आहेत बा, गाणे जेवढे खतरनाक आहेत. मैं दुनिया हिला दूंगा. अबे घरातली घागरी उचलत नाही तुला, काय गाणे लिहितील. तू धरती पे चाहे जहां भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान. तू माणूस आहेस का कुत्रा आहेस का काय?
एक तर गाणं आहे, 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा. अरे तू माणूस आहेस का भूत आहेस? सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात, रात से लेकर सुबह, सुबह से फिर शाम तक मुझे प्यार करो. आणि बाकीचे काम तुला बाप करणार आहे का बा? कल्पनेतला कवी आहे का आपण? आपण कवी कल्पनेतला कवी आहे का? एसी मध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा साहेब लोकांनी केल्या आणि त्यांना पुरस्कार भेटले. त्यांना त्यांचे पुरस्कार लख लाभो. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि ज्यांनी शिक्षकांसाठी शेतकऱ्याचा पोरगा काय लिहू शकतो, दोन ओळीची कविता लिहिली होती मी शेतकऱ्यावर. तुम्ही सगळे मुंबईचे लोक आहे इकडे, तुमच्याकडे जरा परिस्थिती वेगळी आहे. शेतकऱ्याचा पोरगा शेतीवर काय लिहू शकतो, दोन ओळीची कविता पत्रकारांनी एवढी व्हायरल केली की बऱ्याच दिवसांना त्या झोपडीत लकलकाट दिसतोय, शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? दोनच ओळीची कविता आहे बरं. बऱ्याच दिवसांना त्या झोपडीत लकलकाट दिसतोय, शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? दिवाळी नाही, दसरा नाही, यानं घरातच प्रेत जाळलं का काय? दोन ओळीची कविता आहे साहेब. हा शेतकऱ्याचा पोरगा आहे. आणि ज्यांनी एसी मध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा केल्या त्यांना आपण सोडलं बी नाही, त्यांच्यावर बी दोन ओळी लिहिल्या. जन्म गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा, सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. 1 लाख व्हिडिओ या कवितेचे पोरं किती तयार झाले? इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, कथेत, कीर्तनात, ते दशावतारी, उसाच्या गाडीवर जाताना लोक लग्नात नाचले या कवितेवर. एवढी व्हायरल केली कविता. पण मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला पोरो? तुम्हाला परभणी नाव ऐकलं का तुम्ही? परभणी, त्या परभणी जिल्ह्यातनं मला संध्याकाळी 5:30 वाजता एक फोन आला. मला म्हटले, दादा 2 मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. काही नाही म्हणे दादा, 15-20 दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी 2:15 वाजता म्हणे मोबाईलवर मेसेज पडला, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो, हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूम मध्ये गेलो तर पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला म्हणे. आणि तुम्हाला का फोन केला म्हणे दादा, त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, ती आम्ही उघडली, त्याच्यात एक चिठ्ठी लिहिलेली होती आणि त्या चिठ्ठीवर 4 ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं हे कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. आणि मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज आहे का बरो? आज तुमच्यामध्ये कोणतं नातं आहे? मैत्रीचं नातं आहे. रक्ताचं नातं आहे का? आयुष्यात तुम्ही मरेपर्यंत हे मित्र कधी विसरू शकत नाही 10वी पर्यंतचे. तुम्हाला माहित आहे का, महाराष्ट्रात आता गेट टुगेदरची पद्धत चालू झाली. म्हणजे काय, जे लोक 1982ला 1992ला 10वी मध्ये होते ना, आता त्यांचे लेकरं बाकरं सगळे घेऊन ते गेट टुगेदर घ्यायला लागले त्याच शाळेमध्ये. आम्ही सुद्धा स्वतः आमची जी 2004-5 ची बॅच होती, आम्ही सगळेजण शाळेत एकत्र आलो. परत आम्ही शाळा भरवली. ते शिक्षक जे रिटायर्ड झाले होते सगळ्यांना आम्ही निमंत्रित केलं. सगळ्या शिक्षकांना सांगितलं, जे आम्हाला पीटीसाठी सूचना द्यायचे एक साथ साऊथ, त्यांनाच आम्ही सूचना द्यायला लावलं. आम्ही सगळे वर्गात बसलो. वर्गात मॅडमच्या आजची छडी खाल्ली आम्ही सगळ्यांनी. त्याच्यानंतर आमची हजेरी मॅडमने घेतली. परत बऱ्याच सगळ्या लोकांचे लग्न झाले, त्यांची हजेरी मॅडमने घेतली. आणि त्या मॅडमनं सगळ्या सरांनी एक एक टॉपिक आम्हाला शिकवला. आम्ही एक दिवसाची शाळा सगळेजण जगलो. तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, तुमच्याकडे जर इंस्टाग्राम असेल ना तर त्याच्यावर AnantRaut 11 या चॅनलला तो व्हिडिओ लोकांनी मिलियन मध्ये व्ह्यूज गेले त्या व्हिडिओला. तसं माझ्या सगळ्याच व्हिडिओला मिलियन मध्ये व्ह्यूज गेलेले आहेत, पण दुसऱ्या लोकांच्या चॅनलला माझ्या कवितांवर दुसरे लोकच मोठे झाले हो. मलाच कॉपीराईट पडला माझ्या चॅनलला की तुम्ही कॉपी केली कविता. अरे म्हटलं बयाडे हो, माझीच कविता आहे ती, माझ्या चॅनलला मला कॉपीराईट टाकता का? लोक मोठे झाले, त्यांचे पेमेंट चालू झाले. म्हटलं हो द्या, आपल्या कवितेच्या जीवावर जर कोणीतरी मोठं होत असेल, पण त्या माझ्या चॅनलला AnantRaut 11ला जर तुम्ही गेला तर त्याच्यावर तो व्हिडिओ आहे, त्या मॅडम माझी हजेरी घेत आहेत. इतका व्हायरल का झाला तो? कारण मैत्री हा प्रत्येकाच्या काळजाचा विषय आहे. तुम्ही लहान आहे ना मित्र, पण सगळे शिक्षक लोक आहेत ना तुमचे, ते सुद्धा मित्र कधीच विसरू शकत नाही एकमेकाला. कारण मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज नाही. जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण भेद, सीमा प्रांताच्या पलीकडे एक नातं उभं असते, त्या नात्याचं नाव आहे मैत्री. ती मैत्री एवढी सुंदर असते. आणि शेवटचा मुद्दा सांगतो फक्त, मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज का नाही? कोरोनाचा काळ तुम्ही बघितला का? एकमेकाला हात लावत नव्हते लोक साहेब. अशा काळात मित्रांच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. अरे मित्र, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमडा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हातवर करा, कोणाकोणाला जिवलग मित्र आहे किंवा जिवलग मैत्रीण आहे. वा वा, शिक्षक लोक अजून लहान झाले नाही तुम्ही. कोणाकोणाला जिवलग मित्र आहे किंवा मैत्रीण, हातवर करा. वा वा वा, एवढ्या लोकांनी हातवर केले, खाली करा हात. वा वा, महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले पण एवढे हात वर करणारे लोक मी इथं पहिल्यांदा बघितले. असं नाही हे तुम्हाला माहिती आहे, परंतु तरी सुद्धा मला आनंद आहे. एवढ्या लोकांना मित्रमैत्रिणी आहेत, शिक्षकांना शिक्षिकांना सुद्धा मित्रमैत्रिणी आहेत, पण तरी काही काही लोकांनी हात वर केलेले नव्हते. याचा अर्थ तुम्हाला जिवलग मित्रमैत्रिणी नाही. मग तुम्ही काय करा, एक काम करा, घरी गेले की नाही किचन मध्ये जा, एका कपामध्ये पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही ते या जगात काही नाही हो. बुद्धानं सांगितलं, रक्ताच्या पलीकडचं नातं आहे मैत्री. आई वडील, भाऊ बहीण ही नाती ऑटोमॅटिक येतात ना. जगात आल्यानंतर आपल्याला नातं कोणतं तयार करावं लागतं? मैत्रीचं नातं आपल्याला तयार करावं लागतं. मला एक छोटासा मेसेज आला साहेब, एवढा व्हायरल केला महाराष्ट्रानं पत्रकारांनी तो की घर में आग लग गई. मित्र काय असतो बरो? घर में आग लग गई. हिंदी समजते ना सगळ्यांना? घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अभी क्या क्या बचा है, अभी क्या क्या बचा है? मैंने कहा, अभी सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले, फिर जला ही क्या है? का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ. आता खरंच साहेब माझे मित्र झालेले आहेत, माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत, ज्ञानानं मोठे आहेत, पण तरी सुद्धा ते मला म्हटले की तुम्ही माझे जिवलग मित्र आहे. खरंच साहेब मित्र आहे ना मी तुमचा? वा वा वा, माझ्या मित्रासाठी जोरदार टाळ्या वाजवा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा विलग तू तिला, जा विलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये, वेदनेची कुणा दृष्ट लागू नये, वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावर. हे सगळे मुखवटे आहेत साहेब. शिक्षक, नेता, कवी, वक्ता मित्राच्या पुढे आल्यानंतर हे सगळे मुखवटे गळून पडले पाहिजेत. मुखवटे घालून हा रंगमंच आहे, आपण अभिनय करत असतो याच्यावर. इंजिनियरचा, डॉक्टरचा, शिक्षकचा, वकिलाचा, कलाकार जसे अभिनय करतात, झोपताना मेकअप उतरवून झोपतात ना ते, तसं आपले मुखवटे उतरवून आपण झोपलं पाहिजे बरं. सगळे शिक्षक लोक. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि आपल्या या मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या काव्य मैफिलीचा सुद्धा शेवट. हे किती आहेत? शेवट. जाळताना मला देह ठेवा असा. ते दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा शेवट. फक्त जाताना माझा एक मुद्दा मरेपर्यंत लक्षात ठेवा सगळेजण, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका सगळे. मैत्रीच्या मध्ये, नात्याच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे काही मिसअंडरस्टँडिंग झालेले असतील, कार्यक्रम झाल्यावर घरी जा, कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका. काही सोबत राहत नाही साहेब. आपल्या आधी 100-150 वर्षा आधी जी लोक होती त्यातला एकही माणूस जिवंत नाही. आपल्या नंतर 100-150 वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार.
आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढीचे फोटोही काढून टाकेल, घरात जागा नाही म्हणून. काही शिल्लक राहते का? आजचा जर फोटो काढून ठेवला आपल्या या शाळेचा आणि 500 वर्षानंतर येणाऱ्या पिढ्यांनी जर एकमेकाला दाखवला, बदललेलं असेल ना सगळं. या शाळेच्या ठिकाणी मोठमोठ्या वेगळ्या काचेच्या इमारती झालेल्या असतील, विमानं जातील इकडले तिकडले, काही शिल्लक राहणार आहे का? 500 वर्षानंतर ते पिढी चर्चा करेल, आपले पूर्वज असे दिसायचे. आपण पूर्वज झालेले असो. बेबीच्या देठापासून एक कवी बोलत होता, मनापासून विद्यार्थी टाळ्या वाजवत होते, खरात साहेब साईडला बसलेले होते, साऊंडवाल्यांचं लग्न झालेलं होतं. चर्चा करते, आपण पूर्वज झालेलो असू, त्यामुळं काही शिल्लक नाही. मित्राला सांगा, तू चुकलायस तरी मी तुझ्या सोबत आहे. गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा. आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे साहेब. माफ करत चला, मित्र दोनदा तीनदा हजार वेळा चुकेल, त्याला सांगा मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. खरं तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. भावना किती निर्मळ असली पाहिजे. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये या कवितेत जेवढी विद्यार्थ्यांमध्ये तरुणांमध्ये ही व्हायरल झाली ना, त्याच्यापेक्षा जास्त ज्येष्ठ आणि म्हाताऱ्या लोकांमध्ये व्हायरल झाली बरं सर कविता. हे पुणे आहे ना पुणे, या पुण्यावरनं मला एका 84 वर्षाच्या आजोबांचा फोन आला. मला म्हटले I am running 85. मी 85 वर्षाचा हिरवागार तरुण आहे म्हणे. म्हटलं मग माझे मित्र आहेत म्हणे 81 78 77. म्हटलं मग आम्ही गेट टुगेदर घेतो म्हणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी. म्हटलं मग काही नाही म्हणे, आमच्यातल्या कोणाची तरी विकेट पडलेली असते, आम्ही त्याला श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो. म्हातारे लोक खतरनाक असतात साहेब. उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा तीट लावतं. तेव्हा तेव्हा खरं तर अस्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं. आणि अशा स्पष्ट नजरेतनं वृद्ध लोक आपल्याकडे बघत असतात. काय म्हटले आजोबा?
आमच्यातल्या कोणाची तरी विकेट पडलेली असते म्हणे, आम्ही त्याला श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो आणि त्या श्रद्धांजलीला कोणता श्लोक म्हणत नाही म्हणे गड्या. तुझी ही मैत्रीची कविता आम्ही श्रद्धांजली म्हणून वापरतो. यापेक्षा आपल्या कवितेतला कोणताही मोठा पुरस्कार नाही. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा. शेवट, जाळताना मला देह ठेवा असा. कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा. खांद्यावर हात टाका रे सगळेजण. हा, इकडे मैत्रिणी सगळ्या मी खांद्यावर हात टाका. वा वा, बैठे बैठे. पाठीचा कणा सरळ ताठ, दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे नाही, खांद्यावर. मी 3.5 म्हणेपर्यंत सगळ्यांनी खांद्यावर हात टाकायचे. 1, 2, साडे माडे 3. सगळे शिक्षक लोक तुमच्या पायाला हात लावून विनंती करतो, खांद्यावर हात टाका, लहान व्हा. हा वा वा, विद्यार्थ्यांनी म्हटल्यावर टाकला होय खांद्यावर हात. विद्यार्थ्यांना घाबरतात शिक्षक लोक. इकडे इकडे एकदा, हा खांद्यावर हात टाका. इकडे इकडे एकदा खांद्यावर हात टाका सगळेजण. विद्यार्थी बघतात तुमच्याकडं. इकडे मागे एकदा, इकडे ते माग माग महिला वर्ग त्यांच्याकडे बघून एकदा असा खांद्यावर हात टाका. साऊंडवाले. हा, वा वा वा, हा वा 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 वा, खांद्यावर हात टाकला सगळ्यांनी. मी प्रेमानं सांगतोय तोपर्यंत शिक्षक लोक सगळे लोक खांद्यावर हात टाका. मला सगळ्या भाषा येतात, तरी मी भोंगा नावाची कविता घेतलेली नाही आहे. का घेतली नाही? वेळ खूप झालेला आहे म्हणून. सगळ्या राजकीय लोकांच्या मोबाईलमध्ये माझी कविता आहे. मला कुणीही टाळत नाही, सगळे लोक माझं ऐकतात. नाही ऐकलं तर राजकीय लोकांना सुद्धा मी धारेवर धरतो. खांद्यावर आता हात काढला का तुम्ही सगळ्यांनी? खांद्यावर हात टाका. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या आईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. हा, आता का जमलं? इकडे तुमच्या खांद्यावर हात टाकायला कोणी नाही का? तुम्ही तिकडे जा मग पटकन, नाही तर इकडे या स्टेजवर. कार्यक्रम पुढे जाणार नाही, कार्यक्रम पुढे जाणार नाही. खांद्यावर हात टाका पटकन, शेवटचा कार्यक्रम राहिला अर्धा मिनिट. नाही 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 नाही, तुम्ही ते काय करायचं बघा, तुम्ही तिकडे जाणार तर त्यांना इकडे बोला. पोरो बघा रे सगळे एकदा.
खांद्यावर टाका, ऑप्शन नाही. वा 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 वा, क्या बात आहे. हा, आता टाळ्या वाजवा सगळेजण त्याच्यासाठी. हा, चला पटकन खांद्यावर टाका सगळेजण. शिक्षक लोक, सगळ्यांना आईची शपथ दिली आम्ही. साऊंडवाले इकडे, तुम्ही एकटेच उभे राहिले का? खांद्याला टाका दादा. वा वा वा. हा, इकडे आता फक्त ज्यांना ज्यांना तोंड आहे ते माझ्यासोबत म्हणतील. कोणाकोणाला तोंड आहे? सगळ्यांना तोंड आहे ना? म्हणसाल ना सगळेजण? तुम्ही म्हटलं तर शिक्षक लोक बी म्हणणार आहे. शिक्षक लोकांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या आईची शपथ आहे. आपल्याला कोण्या कॉम्पिटिशनवर जायचं नाही. माझ्या आतडे बाहेर पडलेले आहेत आतापर्यंत. तुम्ही माझा ऐकलं पाहिजे. महाराष्ट्र माझा ऐकतो, महिला वर्ग सगळेजण खांद्यावर हात टाकला आहे की नाही? हा, आता माझ्यासोबत म्हणायचं. जर म्हटलं नाही तर मी माझ्या लक्ष आहे बरं सगळीकडे. म्हणा, मित्र वणव्यामध्ये गारव्यास, मित्र वणव्यामध्ये जाळताना मला देह ठे, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी हात खान टाकल्या मित्र मध्ये गारव्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासार, मित्रवन मध्ये गारव्यास का वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझे, एक तो मित्र कर, एक तो मित्र आरश मित्र आत्महत्याच करणार नाही कुणी आत्महत्या. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्या गार सारखा दुःख अडवायला उंबऱ्या का, मित्र वणव्या मध्ये गार सारखा, गारव्या सारखा, गारव्या सारखा.
धन्यवाद, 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 धन्यवाद. महाराष्ट्रभर एवढे कार्यक्रम केले, पण एवढा टाळा वाजवणारा रसिक वर्ग मी आज पहिल्यांदा बघितला. कसा आहे? हा.